जनवादी महिला संघटना जिंदाबाद, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद. अरे आवाज दो! बोल मधुरा, अरे जोर से बोल, इस राज्य सरकार पे, अरे जोर से बोल, अरे गुस्से से बोल, अरे डर मत बोल, इस अत्याचार के, इस अत्याचार पे, अरे जोर से बोल, अरे जोर से बोल।
सकाळी दहा वाजता नग्न धिंड काढलं जातं आणि तिच्यावर बलात्कार. चाळीस वर्षाची तरुणी, सात आठशे लोक पोलिसासमोर तिला नग्न करतात, अंगावर एक कापडही राहत नाही. जे सेवाकरी डॉक्टर्स आहेत आणि जे पेशंट आहेत यांच्यामध्ये वाद निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. कोणाची बाजू तुम्ही घेणार आहे हा विषय या ठिकाणी निर्माण होतो. आणि अशा परिस्थितीमध्ये कालची घटना तर संतापजनक आहे, इतका प्रचंड संतापजनक आहे. जी घटना घडली त्या घटनेच्या नंतर त्या मुलींनी आपल्या आईला सांगितलं, आईने हिंमत केली, शाळेकडे तक्रार केली. शाळेचं व्यवस्थापन लक्ष द्यायला तयार नाही, शाळेचं व्यवस्थापन स्वीकारायला तयार नाही, शाळेचं व्यवस्थापन त्याच्याबद्दल दखल घ्यायला तयार नाही. खरं तर शाळा व्यवस्थापनाने त्याची चौकशी केली पाहिजे, शाळा व्यवस्थापनाने पोलिसात जाऊन तक्रार दिली पाहिजे, परंतु शाळा व्यवस्थापन त्यांना दाद देत नाही. हे पाहिल्यानंतर त्या मुलींची आई, दोन मुली, तीन महिने आठ तीन वर्ष आठ महिन्याची मुलगी, दुसरी त्याच वयाची मुलगी, यांना घेते आणि त्याबद्दलची तक्रार दाखल करण्याचा आग्रह करते. शाळेचं व्यवस्थापन ऐकत नाही, पोलिसात जाते. ती बाई गरोदर आहे, त्या मुलीची आई. बारा तास, अकरा तास, अकरा तास ती पोलीस स्टेशनमध्ये थांबते आणि त्या ठिकाणी ती म्हणते माझ्या मुलीच्या या अन्याय करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्याशिवाय जात नाही, पोलीस दखल घेत नाही. का दखल घेत नाही?
मगर यहाँ हमारे औरतों को बुलाते हैं तो हमारे लोगों को उनको दिमाग में क्या पता नहीं है कि आज ये पूरी जिला परिषद पूरा भर गई है। आज ये सब पुलिसों को रास्ता रोकना पड़ा था, आज बैरिकेड लगाना पड़ा था.